महापालिका निवडणुकांसाठी एकीकडे शरद पवार मनसेला मविआ सोबत घेण्याचे प्रयत्न करत असताना मनसे आणि काँग्रेस नेत्यांमध्ये वार पलटवार सुरू आहेत. काँग्रेस पक्ष हा अमिबासारखा आहे, त्याला अनेक पाय आहेत, अशी टीका मनसेच्या संदीप देशपांडे यांनी केली आहे. काँग्रेसमध्ये कोणाला मेंदू आहे का, अशी बोचरी टीका सुद्धा संदीप देशपांडे यांनी केली. दरम्यान देशपांडेंच्या या टीकेला काँग्रेसचे प्रवक्ते सचिन सावंत यांनी जोरदार पलटवार केलेला आहे. दर निवडणुकीमध्ये आव्हानांना घाबरून सरड्यासारखा रंग बदलण्यापेक्षा येणारी प्रत्येक आव्हानं झेलत अमिबासारखी तग धरण्याची क्षमता काँग्रेसकडे आहे, अशी सचिन सावंत यांनी एक्सपोज केली आहे.
काँग्रेस पक्ष हा अमिबासारखा आहे. इथे पण पाय आहे, इथे पण पाय आहे, इथे पण पाय आहे, इथे पण पाय आहे, इथे पण पाय आहे. एक पाय इथे चालतो, एक पाय तिथे चालतो, एक पाय तिथे चालतो, एक पाय तिथे चालतो. वडेट्टीवारांचा पाय म्हणतो असा करूया, वर्षा गायकवाडांचा पाय म्हणतो असं करूया, भाई जगतापांचा पाय अजून तिसरीकडे चालतो, अस्लम शेखचा पाय चौथीकडे चालतो. मेंदू कोणाकडे आहे? पाय सगळ्यांचेच चालतायत, मेंदू कोणाचा चालणार आहे? त्यामुळे हे असल्या रोजच्या वक्तव्यांना उत्तर द्यावं असं मला वाटत नाही. आम्हाला अजूनपर्यंत कोणाचाही अधिकृत प्रस्ताव कोणाच्याही मेंदूकडनं आलेला नाही. हे जे काय बोलतायत ते अमिबाचे पायच बोलतायत.
संदीप देशपांडे यांनी केलेली ही टीका आणि याला सचिन सावंत यांनी एक्सपोजमधनं कसं उत्तर दिलं आपण बघूयात. अमिबा कसा तग धरतो हे विज्ञान सांगतं. सचिन सावंतांचा पलटवार. काही जण हे कसे रंग बदलतात हे राजकारण सांगतं. दर निवडणुकीमध्ये आव्हानांना घाबरून सरड्यासारखा रंग बदलण्यापेक्षा येणारी प्रत्येक आव्हानं झेलत अमिबासारखी तग धरण्याची क्षमता ही काँग्रेसकडे आहे. तर या सगळ्या वादावरती संजय राऊत यांनी भाष्य केलंय. शिवसेना आणि मनसे आधीच एकत्र आहेत, ही लोकेच्छा आहे. काँग्रेसला उद्देशून संजय राऊत यांनी ही महत्त्वाची एक्सपोज केलेली आहे. तर ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यासाठी कुणाचा आदेश किंवा परवानगीची गरज नाही, असाही संजय राऊत यांनी आपल्या ट्विटमध्ये उल्लेख केला आहे. संजय राऊत यांनी आपल्या एक्सपोजमध्ये काय म्हटलंय, दिल्लीतून आदेश आल्याशिवाय काँग्रेस मनसेला आघाडीमध्ये घेणार नाही. हा काँग्रेसचा व्यक्तिगत निर्णय असू शकतो. शिवसेना आणि मनसे आधीच एकत्र आलेले आहेत आणि ही लोकेच्छा आहे, त्यासाठी कोणाचा आदेश किंवा परवानगीची गरज नाही. शरद पवार आणि डावे पक्ष सुद्धा एकत्र आलेले आहेत. मुंबई वाचवा असं संजय राऊतांनी आपल्या एक्सपोस्टमध्ये म्हटलंय.